सोलापूर शहरातील सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉ. शिरीष वळसंगकर यांनी डोक्यात गोळी घालून केला आत्महत्येचा प्रयत्न, प्रकृती गंभीर. सोलापूर. सोलापूर शहरातून अतिशय धक्कादायक माहिती समोर आली असून शहरातील प्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉ. शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून घेतल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शुक्रवार दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी रात्री 8:30च्या दरम्यान ही घटना त्यांच्या सात रस्ता परिसरातील सोनामाता शाळेच्या शेजारी असलेल्या बंगल्यात घडली असल्याची माहिती समोर येत आहे. सदर बाजार पोलिसातील सूत्रांनी याला दुजोरा दिला आहे. अशी माहिती मिळत आहे की डॉक्टर वळसंगकर यांनी आपल्या निवासस्थानी रात्री 8:30च्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी मारून घेतली. त्यानंतर त्याच अवस्थेत कुटुंबियांनी तातडीने त्यांचे स्वतःचे हॉस्पिटल असलेल्या मोदी स्मशानभूमीजवळील वळसंगकर हॉस्पिटल मध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. त्या ठिकाणी नातेवाईकांची मोठी गर्दी झाली असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःवर गोळी का झाडून घेतली याची अधिक माहिती पोलीस घेत आहेत.